मागील 2 दिवसापासून झालेल्या पावसामुळे पुन्हा एकदा Parbhani जिल्ह्यातील सर्वच नद्यांना पूर आला आहे. त्याचबरोबर Parbhani जिल्ह्यातील या येलदरी धरणाच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. येलदरी धरणातून जवळपास 50,000 क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. येलदरी धरणाचे ही 10ला 10 दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. खडकपूर्णा धरणातून जवळपास 90,000 क्युसेक्सने पाणी सोडण्यात आलं आहे आणि त्यामुळे आता कुठेतरी या येलदरी धरणामधून आता 50,000 क्युसेक्सने पाणी सोडलेलं आहे. त्या आपण पाहू शकता की आता यामुळे या पूर्णा नदीला प्रचंड पूर आलेला आहे. जिल्हा प्रशासनाने पूर्णा नदी पात्रातील त्या नदीपात्राच्या बाजूला असलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्याचबरोबर दुसरीकडे Parbhani जिल्ह्यातून जी गोदावरी नदी वाहते त्या गोदावरी नदीला देखील प्रचंड पूर आलेला आहे. सध्या जायकवाडीमधून 2 लाख क्युसेक्सने पाणी सोडण्यात आलेलं आहे, तर माजलगाव धरणातून देखील 1 लाख क्युसेक्सने पाणी याच गोदावरी नदी पात्रात सोडण्यात आले आहे. त्यामुळे गोदावरी नदी देखील पूर्ण दुधडी भरून वाहत आहे. त्याचबरोबर लोअर दुधना प्रकल्पामधून देखील 23,000 क्युसेक्सने दुधना नदी पात्रात पाणी सोडलेले आहे. त्यामुळे Parbhani जिल्ह्यातील या तीनही नद्या सध्या दुधडी भरून वाहत आहे. तिन्ही नद्याला पूर आलेला आहे आणि या तिन्ही नद्याचं पाणी जेव्हा गोदावरीला मिळतं आणि गोदावरी ही जेव्हा नांदेड पर्यंत जाते तेव्हा या गोदावरीचं अकराळ विक्राळ रूप पाहायला मिळणार आहे. या सोडलेल्या पाण्यामुळे मात्र नांदेड जिल्ह्याला याचा प्रचंड मोठा धोका असल्याचं सांगण्यात येत आहे. कारण पूर्णा नदी पात्रातून पाणी गोदावरी नदी पात्रात जाणार आहे. गोदावरी नदी पात्रात अगोदरच 4 लाख क्युसेक्सने पाण्याचा प्रवाह आहे. त्यामध्ये आता पुन्हा एकदा या येलदरी म्हणजे पूर्णा नदी पात्रातून 50,000 क्युसेक्स आणि लोअर दुधनामधून 23,000 क्युसेक्सने पाणी जे आहे ते नदी पात्रातून वाहत आहे. एकंदरीतच Parbhani जिल्ह्यातील सर्व नद्यांना पूर आलेला आहे. दुसरीकडं आज सकाळपासून जरी पावसाची उघडीप असली तरी मागील 2 दिवसापासून प्रचंड पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्याच्या शेतामध्ये पूर्ण पाणीच पाणी आहे. खरीपाचं पूर्ण पीक शेतकऱ्याचं हातातून गेलेलं आहे आणि कुठेतरी मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ झालेला आहे आणि आता सर्वच नद्याला पूर आलेला आहे. त्यामुळे काही तासापूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठवाड्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेतलेली आहे आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांना फील्डवर राहण्याचं त्यांना आदेश देण्यात आले आहेत. कारण औरंगाबाद असेल, जालना असेल, ज्या सर्व जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि सर्व जिल्ह्यातील नद्या या दुधडी भरून वाहत आहेत. एकंदरीतच Parbhani जिल्ह्यामध्ये देखील तीच परिस्थिती आहे. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान आहे आणि सरकारकडे आता शेतकरी मात्र आशा लावून बसलेला आहे. त्याच्या हातात जे होतं खरीपाचं पीक ते वाया गेलेलं आहे. त्याच्या शेतामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. त्यामुळे आता किती जरी पाऊस पडला तरी शेतकऱ्याला त्याची फिकर नाही. परंतु आता शेतकऱ्याची सर्व आशा सरकारवर आहे. पण सरकारकडून जी हेक्टरी 8,500 रुपयाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे त्याविषयी मात्र शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी असताना दिसून येत आहे. शेतकऱ्यांकडून आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सरकारकडं मागणी करण्यात येत आहे की हेक्टरी 50,000 ते 1 लाख रुपयांची मदत द्यावी, त्याशिवाय आमचा दिवाळी दसरा देखील सण साजरा होणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती सध्या Parbhani जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर आलेली आहे. एकंदरीतच बऱ्याच वर्षानंतर Parbhani जिल्ह्यातील सर्व प्रकल्प, छोटे मोठे प्रकल्प 100% भरलेले आहेत. छोट्या नद्या असतील, मोठ्या नद्या असतील, सर्वच नद्यांना पूर आलेला आहे. शेतामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. असं म्हणायला वावगं ठरणार नाही की Parbhani जिल्हा पूर्ण पाणीयुक्त झालेला आहे. अशी परिस्थिती सध्या या जिल्ह्यामध्ये झालेली आहे. त्यामुळे आता सरकार याकडे काय निर्णय घेतं याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. NavaRashtraसाठी डॉक्टर धनाजी चव्हाण, येलदरी, Parbhani.